आम्हाला दरवर्षी दरवर्षी उद्योग, शिवाजी महाराजांना हार, आंबेडकरांना हार, महात्मा गांधींना हार, फुल्यांना हार, आमचं ठरलेलं. आम्ही एक ठरवलं नाही, नुसता बाबासाहेबांना हार नाही घालणार. मग काय ठरवलं, वर्षभर प्रयत्न करू आणि बाबासाहेबाला आपल्या सह्याचा अर्जाचा, सह्याचा एक चिठ्ठ्याचा हार घालू. कारण आम्हाला अडवलं होतं, कारण आमच्या कायद्यानंतर बँकेत खातं काढायचं होतं. बँकवाले म्हणाले की हे सही सही अंगठा आहे, खाती निघू शकत नाही. खूप भांडावं लागलं. म्हणलं सरकारच्या का कचेरीच्या ह्याच्यावर सह्या निशा अंगठा चालतो, इथं का नाही? खूप भांडावं लागलं. पण मी म्हटलं तरी तरी पण आपण केलं पाहिजे, साक्षरता केली पाहिजे. वर्षभर वर्ग चालवला आणि वर्षाच्या शेवटी सव्वीस जणांच्या सह्याचा अर्ज त्या का हार करून बाबासाहेबांना घातला. हे उदाहरण तुम्हाला मी काय सांगितलं, नुसताच रस्ता नाही तर सामान्य माणसाचा, बघा मला मध्यमवर्गाची नाही भीती वाटत, सामान्य माणसाचा परिवर्तनावरचा विश्वास उडाला तर देशाला भय नाही. आणि आज सामान्य माणसाची परिस्थिती काय, आपलं काय म्हणतात तू, आपलं काय, बडबडीचा बोभाटा आणि जिपरी माळी झपाटा, असं काय म्हणून करतात, बोली भाषेतून सगळं बोलतात, सगळं चालले. जे प्रमुख राजकीय पक्ष म्हणून म्हणतात त्यांची संघटनात्मक अवस्था काय?